नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आपल्यासमोर एक स्वरचित कविता प्रस्तुत करीत आहे, ज्याचे शीर्षक आहे तूच तुझा आरसा. आरसा बोलला माझ्याशी, आरसा बोलला माझ्याशी, थकल्यावर बस थोडी, मग स्वतःसाठी जगण्याची आपोआप लागेल गोडी. अर्ध वय सरलं तरी तुझं ध्यान नाही, अर्ध वय सरलं तरी तुझं ध्यान नाही, इतरांच्या गटमटीत तुला स्वतःचं भान नाही. किती करतेस मरमर, स्वतःसाठी जगत जा. किती करतेस मरमर, स्वतःसाठी जगत जा. अधूनमधून माझ्यामध्ये तुझं स्वरूप बघत जा. केली जरी तिसी पार पण हास्य बालपणाचे, केली जरी तिसी पार पण हास्य बालपणाचे, मी म्हणतो हास खळखळून काय जाते कुणाचे. झाले जरी पांढरे केस, झाले जरी पांढरे केस, पण तुला बघून वाटणार नाही. हे सांगणारा दुसरा जोडीदार माझ्याशिवाय भेटणार नाही. तू कधी विचार केलास, तू कधी विचार केलास, कोणता असेल शेवटचा क्षण? तुला माझी गरजच काय, तू तुझाच आरसा बन. तुला माझी गरजच काय, तूच तुझा आरसा बन. तुम्हाला जर ही कविता आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून माझ्या कविता तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन कवितेसोबत.